पावसाचा सीझन आहे म्हणजे फॉग फॉग वगैरे एवढं जबरदस्त दिसतंय की तुम्हाला मी शब्दात सांगू शकत नाही की किती मस्त आणि एवढं भारी वातावरण आहे. म्हणजे खूप टाइम झालेला आहे, तीन साडेतीन झालेले आहेत आणि जेवणाचा प्रोग्राम झालेला आहे आणि आपण इथं जेवण करून जायचं असं ठरवलेलं आहे. मित्रांनो, ह्या साईडला येणार असाल तर डायरेक्ट लोकेशन टाकून या, कारण काही ठिकाणी तुम्हाला बऱ्याच अशा ठिकाणी नेटवर्क नाही आहे आणि नेटवर्क नसल्या कारणाने असे बरेच फाटे फुटलेले आहेत ह्या ठिकाणी, म्हणजे इथं पोहोचेपर्यंत तुम्हाला भरपूर प्रॉब्लेम होईल. तर याच्या पहिला लोकेशन टाकून या आणि आधीमध्ये कुणाला ना कुणाला विचारत येत जावा, मग तुम्ही करेक्ट ठिकाणी पोहोचाल. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला पन्नास रुपये एंट्री असेल. तुम्हाला पर पर्सन ह्या ठिकाणी पन्नास रुपये एंट्री फी आहे. तर मित्रांनो, ह्या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला पार्किंगला सुद्धा जागा आहे, म्हणजे पर्याप्त जागा आहे. लास्ट पर्यंत टू व्हीलर जाऊ शकते. आणि ते इकडे आल्यानंतर तुम्ही बरेच असे धबधबे आहेत ज्या ठिकाणी तुम्हाला जागा जागाला दिसतील. जसं की आता मी तुम्हाला पाठीमागे दाखवलो त्या ठिकाणी एक धबधबा आहे. त्याच्यानंतर असे बऱ्याच ठिकाणी धबधबे आहेत, म्हणजे छोटे मोठे छोटे मोठे धबधबे असे बऱ्याच ठिकाणी आहेत. आणखी बाबा फॉल्स एक असा फॉल्स आहे ज्या ठिकाणी तुम्हाला एकाच लाईन मध्ये बरेच असे फॉल्स बघायला भेटतील. तर मित्रांनो, ऑलमोस्ट आम्ही दोन तीन धबधबे केल्यानंतर मेन धबधब्यासाठी चाललो आहोत. तर फुल बॉडी मसाज आपली त्या ठिकाणी होणार आहे असं बोलतायत, म्हणजे इकडचे आलेले प्रेक्षक आपल्याला सांगतायत की त्या ठिकाणी आपली फुल बॉडी मसाज होणार आहे आणि आतमध्ये गुहा सुद्धा आहे असं बोलतायत. तर आपण अजून तर काय बघितलं नाही आहे, आता प्रत्यक्षात आपण जाऊन बघूया. मेन बाबा फॉल्सला आलेलोच आहोत आणि आपल्या पाठीमागे तुम्हाला दिसतच आहे हे मेन बाबा फॉल्स आहे. तर मित्रांनो, आम्ही बाबा फॉल्सला येऊन खूप सारी मजा केलेली आहे आणि इतकी मजा केलेली आहे की फुल मजा केलेली आहे असं बोलतोय संदीप.
हा, तर तुम्हीही तुमच्या फॅमिली सोबत, मित्रांसोबत इथे येऊन खूप सारा म्हणजे मस्त असं एन्जॉय करू शकता. अं, बरेच असे फॉल्स आहेत ह्या ठिकाणी, म्हणजे एक सोडून दोन सोडून असे पाच सहा फॉल्स आहेत ज्या ठिकाणी तुम्ही जर तुम्हाला मेन ठिकाणी जायला होत नसेल तर बरेच असे ठिकाण आहेत ज्या ठिकाणी तुम्ही उतरून पाण्यामध्ये एन्जॉय करू शकता तुमच्या फॅमिली सोबत, तुमच्या फ्रेंड सोबत. तर इकडे कधी यायचं प्लॅन झालं तर नक्की करा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन नक्की दाबा. भेटू अशाच आणखी नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत नमस्कार.